श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आपल्या भक्तिमय चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. देव आज म्हणत आहे, तुम्ही खूप भाग्यवान आहात की आजच्या दिवशी पुण्यशुभ दिवशी हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. हा संदेश तुमच्यासमोर येईल हा संकेत आहे. हे देवाचे असे वाहत तुमच्या मागे आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही देवाचे पवित्र शब्द ऐकावे. तुम्ही दत्तगुरूचे भक्ताचा तर आज हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण त्या संदेशामध्ये ते तुम्हाला काही मार्गदर्शन करू इच्छित आहेत. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये दत्तगुरूंचा जयघोष करायला विसरू नका. लोकांच्या कल्याणासाठी आणि मार्गदर्शनासाठीच दत्ताचा अवतार झाला. गुरुचे स्थान आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे आहे आणि दत्तांना आपल्याकडे सर्वसाधारणतः देवामध्ये पहिला गुरु मानण्यात येते. दत्तांनी दिलेले संदेश आजही भक्त अवलंबतात. असे काही दत्तगुरूंचे संदेश. दत्तगुरु माऊलीचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर कायम असाच राहो आणि तुमचे आयुष्य सुखात जावो ही सदिच्छा. आयुष्यात येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळो आणि आपल्या आयुष्यात कायम सुखसमृद्धी येवो ही सदिच्छा. गुरुचरित्र पवित्र ग्रंथाच्या माध्यमातून दत्तगुरू तुम्हाला सांगत आहेत, आपली चूक नसताना दुसऱ्यांकडून झालेला त्रास हे आपलेच प्रारब्ध असते आणि प्रारब्धाचे हो हे कोणालाही टाळता येत नाही, ते भोगूनच संपवायचे असते.
आपण मदत करत नसतो, तर देवी शक्तीने ती मदत पोचवण्यासाठी आपली निवड केलेली असते. म्हणून कधी मी पण असा अहंकार बाळगू नका. मी कोणाला मदत केली, मी ही सेवा करतो, मी ही करतो, मी असे नका म्हणू, कारण करून घेणारा परमेश्वरच असतो. जेव्हा तुम्ही मी पण आणता तेव्हा तुम्ही केलेले सर्व कार्य व्यर्थ करता. देव म्हणतो, तुम्ही जे मीपणा आणता त्यामध्ये आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार हवेत असे वाटत असते. ही शंका जाणून ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. देवावर जेव्हा आपली परिपूर्ण श्रद्धा होते, भक्ती असते, तेव्हा देवावर शंका येत नाही. मग जीवनामध्ये जे काही घडते ते देवाच्या इच्छेने घडते आणि ते आपल्या चांगल्यासाठी घडते असे मानले, असे आपले मन ठामपणे स्वतःला सांगू लागते आणि मग दुःखाला कारणच उरत नाही. यांत्रिकपणे देव सापडत नाही. मग कितीही ठिकाणी धावपळ करा, देव सापडायला तुझे तेव्हा वरती मनापासून प्रेम असणे, भक्ती असणे जरुरी आहे. मनुष्य रूपातच बहुतेक गुरु भेटतात, पण कुणाला ते गुरु मानायला मन धजावत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणे सोयीचे वाटते. इथेच गल्लत होते, पण योग्य गुरु भेटणे ही आपल्या कलिकाळातून होऊ शकते. ते म्हणतो, तू तुझ्या दुःखाचे दुःख करू नको, कारण काळ हा परमेश्वरालाही चुकला नाही. आपले काही पापे असतात ती आपल्या मानसिक वेदनेतून आश्चर्यचकित करतात. त्याला पर्यायी उपाय नाही. प्रायश्चित पूर्ण झाल्या तुझ्या मनासारखे नक्कीच होणार, दुःख नक्कीच दूर होणार. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त टाईप करायला विसरू नका.
नरसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उद्देश कधीच केला नाही. आपली जगरहाटी चालवावी हेच सांगितले. म्हणून तू तुझ्या जीवनाला कितीही कंटाळला तरी ते सोडून जाण्याचा विचार मनात आणू नकोस, कारण परीक्षा घेत असतो. तुला कितीही संकटे आली तरी तू देवाच्या भक्तीचा चिटकून राहिलास तर देव तुझ्यावर जास्त आनंदी होईल आणि तो दिवस लांब नसेल किंवा तुझ्या मनासारखे झालेले असेल. अवतार हे काळाप्रमाणे होतात, दरवेळी एकाच रूपात येत नाही. लक्षात ठेव, ज्यावेळी तू संकटात अशी त्यावेळी वेगवेगळ्या रूपाने तुझ्या मदतीला नक्कीच येईल. मात्र तुझे कर्म चांगले ठेव, माझ्यावरती विश्वास डगमगू देऊ नकोस. माझ्यासमोर मोठ्याने ओरडून रडून वेळ फुकट घालवू नकोस. नको त्रास करू. विश्वास आणि श्रद्धा यातील फरक ओळख आणि मग ठरव नक्की तुला काय आणि कसं करायचं आहे ते. तेजाने भिड की समस्या घाबरेल तुला. तुझं मन निर्मळ आहे तर तुझी शांततेत केलेली प्रार्थना सुद्धा मी ऐकणारच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.